अवघड वाटणार हा प्रश्न मिक्सचर ॲलिगेशनच्या पद्धतीने एकदम सोप्या भाषेत सोडवता येतो. काय दिलेलं बघा, 600 विद्यार्थी दिलेले आहेत, त्यामधील मुलांचे सरासरी वय दिलेलं आहे 13 वर्ष. मग मुलांचे सरासरी वय, मुलगा म्हणजे बॉय, मी बॉयच्या खाली त्यांचं सरासरी वर्ष लिहितो की मुलांचे सरासरी वय आहे 13 वर्ष. मुलींचे म्हणजे गर्ल्सचे सरासरी वय दिलेले आहेत किती, 12 वर्ष. मिक्सचर ॲलिगेशन पद्धतीमध्ये दोघांच्या सरासरी खाली लिहून घेतल्या आणि दोघांचं कॉम्बिनेशनमध्ये शाळेतील सर्व विद्यार्थ्यांचे म्हणजे मुलं आणि मुली दोन्ही मिळून 12 वर्ष 9 महिने. मग 12 वर्ष 9 महिने याला पूर्ण वर्षामध्ये कन्वर्ट करूया. 12 वर्ष प्लस 9 महिने, 9 महिन्याला जर वर्षामध्ये कन्वर्ट करायचं असेल तर भागीला 12 लिहितात. मग इथे किती येणार आहे, 3 छेदामध्ये 4, यालाच आपण कसं म्हणतो, 0.75 म्हणतो. मग 12 वर्ष 0.75 वर्ष, मग 12.75 वर्ष एवढं होणार आहे 12 महिने, 12 वर्ष 9 महिन्याचं वर्षामध्ये कन्व्हर्जन. मग 12.75 ह्या दोघांचं मिश्रण आलेलं आहे, ते बरोबर मध्ये लिहिलं, यांचे केले तिरकस वजाबाकी. मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा केली, इथे येईल 0.25. मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा केली, इथे येईल 0.75. मग ह्या दोन पॉईंटमध्ये म्हणजे इथे 100ने गुणलं, इथे 100ने गुणलं तर 75 आणि 25 येतील. आता जर हे गुणोत्तरात घेतलं तर 25 त्रिक 75 आणि 25 एक 25, म्हणजेच काय, प्रत्येक 3 मुलामागे एक मुलगी आहे शाळेमध्ये. म्हणजे एकूण जर शाळेमध्ये 3 मुलं प्लस एक मुलगी म्हणजे 4 मुलं असतील तर शाळेत त्यांनी दिलं की 4 मुलं मुली नसून ह्या टोटल दिलेले आहेत 600 विद्यार्थी आहेत, 600 विद्यार्थी. मग 1 बरोबर किती, तर 150. मग ह्याला 150ने गुणा आणि ह्याला 150ने गुणा, म्हणजे मुलांची संख्या येईल तुमच्याकडे 450, मुलांची संख्या येईल 450 आणि मुलींची संख्या येणार आहे 150. जर तुमचे काही डाऊट असतील तर तुम्ही ह्या टेलिग्राम ग्रुपवरती पाठवू शकता. हे आपली 59ची मंथली मेंबरशिप आहे.